नमस्कार मंडळी, स्कॉटलंडमधील टे नदीवरच्या फोर्थ ऑफ Forth Bridge हा एक मजबूत ब्रिज आहे, पण तो बांधण्याआधी त्याच्या डिझायनर्सना एक प्रात्यक्षिक करून दाखवावं लागलं. तेच प्रात्यक्षिक मी तुम्हाला सांगतो. आता समोर स्क्रीनवर तुम्हाला एक फोटो दिसेल. त्या फोटोप्रमाणे तुम्ही बघाल तर त्यात दोन व्यक्ती खुर्च्यांवर बसलेल्या आहेत. त्या दोन खुर्च्यांच्या खालून दोन लाकडी दंडुके वर आलेले, जे त्यांनी आपल्या हाताने धरून त्रिकोण केलेले आहेत. चार त्रिकोण आहेत, दोन खुर्च्यांच्या आतल्या बाजूला, दोन खुर्च्यांच्या बाहेरच्या बाजूला. बाहेरचे त्रिकोण जिथे एकत्र येतात तिथे वजन टाकायची सोय आहे आणि मधल्या त्रि-, दोन त्रिकोणांच्या मध्ये एक छोटा पाळणा आहे ज्यावर तिसरा सहकारी बसलाय. आता जादू पहा, जेव्हा बाहेरच्या वजन काट्यावरती आतल्या माणसाच्या अर्ध्या वजनाची जेव्हा वजनं ठेवलीत ना, तेव्हा मधला माणूस चक्क तरंगायला लागला. हेच बॅलन्स्ड कॅन्टिलिव्हर ब्रिजचं प्रिन्सिपल आहे. त्याबद्दल आपण पुढच्या भागात बघू. मंडळी, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ब्रिजचा व्हिडिओ संपूर्णपणे पाहायला विसरू नका.